विजापूर जिल्ह्यात येत आहे.
होय.
विजापूर जिल्ह्यात येत असताना तुम्ही फसू नका.
हां.
मी तुम्हाला माल आणा हा शब्द वापरला नाही. मराठी समजते ना?
होय, मग समज.
बरं, इथं आल्यानंतर तुम्हाला जाग्यावरती आणि इथल्या ह्याच्यात काय फरक वाटला?
नाही, ते जागेवरती हिथं फरक वाटतंय जरा.
हा,
मग अजून तिथं व्या- अजून आले नाही सोडा अजून व्यापारी.
व्यापारी अजून नाही, थोडीशी मंदीचं सावट झाल्यामुळे व्यापारी फिरकत नाहीये.
मग होय.
पण ज्यावेळेस हे हलकं माल सगळं कमी कमी होतील आणि करंट होईल त्यावेळेस तुम्हाला झोपून देणार नाही शेतकरी, व्यापारी.
होय.
पण आता आलेलं तर थोडाच लागणार आहे ना, आणि कोणत्या तरी मार्केटला घेऊनच जावं लागेल.
होय. होय.
मग आता इतर मार्केटमध्ये तुम्ही जाऊन आला कुठल्या?
तिथले ते साहेब.
नाही नाही, इथं मी इथं पण सांगितलेलं आहे मार्केटमध्ये, पुण्यात पण नुसतं इथं जाणार आमच्याकडे या असं नाही, सगळीकडे फिरा, म्हणजे तुम्हाला दुसरीकडे आणि इकडल्यात फरक कळेल.
हं.
पण तिकडल्या जवळच्या मार्केटमध्ये आणि पुण्यात इतक्या लांब, आता तुम्हाला जवळजवळ साडेतीनशे पावणे चारशे किलोमीटरचं अंतर आहे, साडेतीनशे किलोमीटर.
साडेतीनशे होय.
मग साडेतीनशे किलोमीटर येऊन इथं समाधान होईल असं वाटतंय?
समाधान होतं.
हा, होतंय ना?
होय.
मग शेजारी तर तुमचं
म्हणताना अगोदर तुम्ही सांगितल्याप्रमाणेच आम्ही आता बघूनच आणि कटिंग करायचं असं ठरवलं.
हो का, मी तर तुम्हाला म्हणलं असतो मी खूप चांगला विकल माल घेऊन या.
हां.
मी जर तुमचा फोन आला असता तर मी म्हणलं असतो खूप चांगला विकल घेऊन या, पण माझ्या तोंडातून हा शब्द पस्तीस वर्षात निघलेला नाही, कारण तुम्ही मेहनत केलेली आहे.
होय. बरोबर.
कदाचित ह्याच्यापेक्षा जागेवर जर चांगला मागत असेल कोण तर बिंदास द्या. हे मी जनरल बोलतोय, मी जी असं काय कुणाला आपल्याकडे यावा ही भूमिका कधीच ठेवली नाही.
होय.
पण इथं आल्याच्या नंतर तुम्ही आजूबाजूची मार्केट तपासली असतील, इथं इथं आणि आजूबाजूला काय फरक दिसला?
फरक म्हणजे इथे काय जास्त बघितलं, तिकडले सगळं मा मार्केटिंग आम्ही विचारले पण पण इथं जरा बरं वाटतं.
हा, बरं वाटतं. पण ज्या वेळेस आजूबाजूची सगळी मार्केट आपण तपासतो, जागेवरचा बांधावरचाही व्यापारी तपासतो, त्यावेळेस नक्कीच आपल्याला कळतं की आता आपण ठामपणे ह्या रेटमध्ये मागितला देऊन टाका.
नाही, चांगल्या मालाला रेट आहे सोडा.
चांगल्या मालाला रेटच ना.
चांगल्या मालाला रेट आहे.
आणि तुमच्या जाग्यावरती काय हलकं गेलंय ना रे?
नाही.
चांगला गेला, चांगला गेला.
सांगा मला एखाद्याने चांगली टिपक्याची बाग खरेदी केलेली आहे, दाखवा ना.
हम्म.
तुमची पाच दहा टक्केच फक्त गावात बाग चांगली आहे, पाच दहा पंधरा टक्केच्या पुढे बाग चांगली नाही,
हम्म. राहिलाय ते बी नाही राहिलं.
हम्म.
बरोबर?
बरोबर.
मग आता चडचण तुम्ही इतक्या लांबून आलेला आहात, विजापूर जिल्ह्यातून आलेला आहात आणि साडेतीनशे पावणे चारशे किलोमीटर आलेला आहात. तशा प्रत्येक शेतकऱ्याला माझा मेसेज एवढाच जातो की आज आपल्याला ह्या वर्षी पैसे होईल एवढी आशा आहे, पुढच्या वर्षी होईल का ह्याची गॅरंटी तुम्हाला नाही आणि मला पण नाहीये.
हम्म.
पण जर आत्ताच फसलो आपण, आता एवढे फोन येत आहेत की आता रेट वाढायला लागले जागेवर सुद्धा.
हम्म.
परवा दिवसा एक मला ती ऑडिओ प्रसारित होईल आपली, अडुसष्ट रुपये मागत होते, पण आपल्या सांगण्यानं तो शेतकरी थांबला आणि पंच्याण्णव रुपयांनी सौदा केला.
हम्म. ते पण ऐकलं सर.
ऐकलं ना?
होय, ऐकलं.
म्हणजे अडुसष्ट, मला वाटतं ती प्रसारित झाली, अडुसष्ट ते पंच्याण्णव हे केवळ तुम माझ्या सांगण्यामुळे तुम्ही दम धरला, नाही तर म्हटले असते अजून बाजार ढासळला देऊन टाकू.
हां. होय.
हम्म.
आणि आता प्रत्येकाचं समाधान होतंय असं मला माहित नाही, प्रत्येकाने डोक्यात काहीतरी एक आकडा धरलेला आहे आणि साहजिक आहे धरणं, खर्च तेवढा केलेला आहे.
खर्च आहे ना.
खर्च भरपूर केले
खर्च तेवढा केलेला आहे, कारण तेवढा आकडा आकडा जर नाही धरला तर आपलं गणितच बसत नाही.
बसा तिथं आहे जागा.
हा,
आता इथं संतोष राऊत म्हणून माझे इंदापूरचे शेतकरी होते, सत्तर लाखाचं जजमेंट धरलं होतं, सत्तर लाख रुपये माझे होतील आणि सात लाख रुपये सुद्धा त्या मालाचं झाले नाही.
हम्म.
डांबरे जाम झाला, डांबरे.
हा डांबऱ्या टिपका आणि ते पण म्हणले इथं आणला म्हणून माझी सात लाख झाली नाही, तर तेवढी सातही झाली नसते.
टिपका टिपका.
म्हणजे ही निसर्गाशी लढाई,
होय.
हम्म. पावसाळा.
म्हणजे दोन ठिकाणी माणूस हरतोय, एक मार्केटिंगमध्ये हरतोय आणि एक निसर्गापुढे हरतोय. मार्केटिंगमध्ये फसला की संपला.
माल
म्हणून फक्त आहे ना थोडंसं जागं झालं पाहिजे. मी म्हणत नाही हो का, तुमचं हलका हलका आलं ना तरी माझ्यासाठी खूप आहे, पण तुमच्या चांगल्या मालाला जर चांगला न्याय नाही भेटला तर तुमचं अख्ख्या वर्षाचं गणित ढासळणार आहे, अख्ख्या वर्षाचं गणित ढासळणार आणि पुढच्या वर्षी औषध मारायला पैसे राहणार नाही,
हा, ते अजून गाळात जातोय मग.
तेवढं आहे.
अजून गाळात जाणार आहे. कारण एवढ्या डांबऱ्यांनी एवढ्या तेलीनी बागा फसलेल्या आहेत.
हा.
म्हणजे हे गणित मी माझ्या फायद्यासाठी म्हणून मी बोलत नाही. तुम्ही जागा जर आत्ता नाही झालं तर कधी होणार? माल गेल्या हो.
माल जरी सुपर आणला तरी व्यापारी काम करतच आहे ना बरोबर.
हा
व्यापारी फसवतच आहे ना.
व्यापाऱ्यांनी कधी म्हणलं का खूप चांगली बाग आली?
नाही ना.
नाही, काहीच नाही, काहीच
तो कसं
एक शब्द सांगा, खूप चांगली बाग आली एवढं सांगितलं का?
नाही.
किती बी भारी आणा, काहीच नाही.
आणि खूप आता चांगलं मार्केट वाढलंय असं सांगितलं?
अजिबात नाही, मंदी एकदम.
नाही नाही, मंदीच सांगत.
त्याच्या तोंडावर काय मंदीच असते.
कायमच मंदी राहते.
लय डिम पडले म्हणून सांगतात वर सगळं तिकडं.
त्याच्या बा कायमच मंदी आहे.
हा.
डिम लय पडले तरी आज शंभर दोनशे रुपये अडीचशे रुपये किलो पर्यंत माल विकला जातोय ना.
गेलंच गेलाच ना,
जाते जाते.
हा अडीचशे पर्यंत माल जातोय ना.
गेलाच की अडीचशे पर्यंत. हम्म.
मग अडीचशे रुपयापर्यंत माल जात असताना आपल्याला जर अपेक्षा ठीक आहे, आपल्या अजूनही पाहिजे तीनशे पाहिजे साडेतीनशे पाहिजे, त्या अपेक्षा कुणाच्या संपलेल्या नाही.
बरोबर आहे. नाही ना.
ज्यावेळेस मी एकदा सव्वा तीनशे किलो रुपये हायेस्ट पहिल्यांदा माल विकला होता, म्हणजे जरा थोडं कमीच गेलं, म्हणजे किती झालं साडेतीनशे पर्यंत. म्हणजे प्रत्येक ही आत्ताच नाही की सहा सात वर्षापूर्वी ज्यावेळेस दोन हजार पंधराला रेट वाढले होते, नंतर परत ह्या कंडिशन मध्ये माझं सांगण्याचा हेतूच कसा आहे, तुमचं मन समाधान नसेल ना तुम्ही कधीच समाधान नाही होणार,
हम्म.
कधीच नाही होणार.
तेवढं
कधीच नाही.
बरोबर आहे.
हे लिहून घ्या, तुमचं मन पॉझिटिव्ह असेल तर तुमचं परमेश्वर तुमचं चांगलंच करणार, पण तुम्ही सदा फार नाराजच आहे, हा कायमच नाराज त्याच आहे ना, कधी म्हणजे
कधीच नाही. हा, बरोबर आहे. पॉझिटिव्ह आहे. होतोय. कायमच कायमच नाराज, मग कसं काय समाधान होणार? हम्म.
असं हाताला टेकलेला घास पण सुद्धा रिवर्स होणार.
हा, होतंय ना.
हे का होणार की तुमची निगेटिव्हिटी तुमच्या शरीरात बसलेली आणि तुमची खड्ड्यातच जाणार, त्याच क्षणाला तो विचारच त्याच पद्धतीने करणार, कायमच त्या पद्धतीने करणार.
हम्म. बरोबर आहे. कायम कायम तेच विचार
त्यामुळं आपण एवढ्या संकटात सुद्धा सांगितले पैसे होणार होणार, तुम्ही फक्त पॉझिटिव्हिटी ठेवा, पैसे होणार,
होत्यातच.
होते.
घाबरून नका जाऊ.
तिथं मग आता जागेवर साठ सत्तर रुपये, साठ पासष्ट रुपये मागतात सर हे माल ते.
आता गोट्यात साठ पासष्ट रुपये गेले,
हा.
हा, आमची एकाहत्तर रुपये.
नाही, दररोज बघतो सर आम्ही.
एक एकाहत्तर रुपये गोटी गेली, तुम्हाला जागेवर कसं मागितलं?
साठ पासष्ट. तुम्हाला पाच रुपये किलोचा खर्च आहे. पाच रुपये शंभर एकशे दहा रुपये किलोचं भाडं आहे तिथं, म्हणजे सहा रुपये किलोचा खर्च आहे.
जागेवरती गोटी एकाहत्तर.
साठ रुपये तुम्हाला मागताय, तिथं गुटी एकाहत्तर गेली.
हम्म. गेले.
आणि जर गुटी एकाहत्तर गेली तर वर साधारणतः एकशे वीस एकशे तीस पर्यंत, एकशे बावीस.
एकशे बावीस.
मी तेव्हा अंदाज सांगतो सत्तरच्या नंतर किती गेला असेल.
एकशे बावीस.
म्हणजे जरी मी आज मैदानात नसेल विक्रीला, एक अंदाज मी पुढचे सांगतो, तर आत्ताचा तुमचा एकाहत्तरचा काय गेला एकशे वीस ते एकशे तीस तुम्हाला आकडा सांगितला, एकशे बावीस नाही गेला.
हा, एकशे बावीस नाही गेला.
पण मी नेहमी सांगतो की वरचा रेट बघू नका, तुम्हाला सत्तर ते एकशे बावीस साधारणतः पंच्याऐंशी रुपये नव्वद रुपये तुमचा ॲव्हरेज पडेल.
हम्म. हम्म.
पंच्याऐंशी रुपये नव्वद रुपये तुमचं जर ॲव्हरेज पडेल तर तुम्हाला साठ रुपये परवडतात का पंच्याऐंशी नव्वद पडतात? मग नव्वद रुपये आणि साठ रुपये ह्याचा जर अभ्यास केला तर तीस रुपये किलोची ही वाढ ही शंभर टक्के ती जी आणि मंदीत मी अभ्यासलेली अनेक वर्ष.
हम्म. बरोबर. पाचशे ते सहाशे रुपये कॅरेटमध्ये.
रिजेक्शन रिजेक्शन जागेवरती जास्त होतं ना.
पाचशे ते
जागेवरती रिजेक्शन होतं
मग ते असं पंच्याण्णव नाही, एकशे दहा पर्यंत गेला त्यांचा माल.
हम्म, इथं व्हायचा विषय नाही.
हा
एकशे दहा पर्यंत गेला त्यांचा माल.
जाय.
एकशे दहा पर्यंत.
हा, तसा नव्वद म्हणजे रिजेक्शन वीस कॅरेट काढणारच ना, शंभर कॅरेटला वीस कॅरेट काढतातच ते.
हा म्हणजे तसं नव्वद पंच्याण्णव पेक्षा तो रिजेक्शन. मी Nashik ला मागच्या महिन्यामध्ये गावडे म्हणून शेतकरी होते टाकले आजीचे, त्यांचा पासष्ट कॅरेट जागेवरती चांगला नेला आणि एकशे दहा कॅरेट रिजेक्शन झाला.
एकशे दहा.
एकशे दहा कॅरेट. त्याची व्हिडिओ पण तिथं बनवलेली मी Nashik ला असताना. म्हणजे ह्याचा अर्थ काय होतं की तुम्हाला वाटतं की माझा रेट ह्या गेला, पण नेला किती?
गेला की बरोबर.
हा, नेला कमी.
त्यांनी चांगला मालच नेला ना काय.
आणि एक लक्षात घ्या की मी आता तुम्हाला एखाद्याला आला असता आणि माझ्या कॅबिनमध्ये घेऊन चर्चा केली असती, त्याच्याशीच बोललो असतो आणि तेवढंच प्रसारित केलं असतं, ते माझ्या ज्याने कधी होत नाही. उलट माझं निगेटिव्हिटी सांगा, मी सांगतो सगळ्यांना मार्केटमधली निगेटिव्हिटी सांगा की इथं शेट तुम्ही चुकलेला आहात आणि इथं बदल करा. हे मी नेहमी वाक्य आहे माझं की कुठंतरी हात कुठं रुमाला खाली हात घाल,
हम्म.
वजनात मार, गाडीवालीला कमिशन दे, हे उद्योग आपण कधीच केलेले नाही. पण आजही सगळे गाडीवाले खराब आहे असं म्हणणार नाही, गाडीवाले चांगले पण आहेत, पण त्या चांगल्या गाडीवाल्यामुळेच आपल्याला आज गाड्या तुमची मागं पुढं होत आहेत.
बरोबर.
तुम्ही भांडताय आमची गाडी खाली झाली नाही, आमची गाडी, तुम्हाला अनेक गाड्या मोकळे आहेत तिथं जात नाही, इथंच काय आता
हम्म. हा, ते ते बरोबर आहे.
दुसरीकडे गाड्या मोकळ्या आहेत ना, मग तुम्हाला तिकडे का जाऊशी वाटत नाही?
आहेच ना. बरोबर.
हा कुठेतरी न्याय तुम्हाला भेटत असेल तरच तुम्ही इथे येणार आहे. आणि मी म्हणतोय ठीक आहे, आम्ही आज या ठिकाणी काम करत असताना आमचं पोट भरू शकते, पण आज तीन तीन ठिकाणी महाराष्ट्रात काम चालू आहे आणि तेवढंच दर्जेदार काम चालू आहे. तुम्ही Nashik ला पाहत असेल, मी परवा दिवशी Nashik ला गेलो होतो, कालच मी Nashik ची व्हिडिओ प्रसारित झाली होती.
हा, पाहिलं पाहतो मग. हम्म.
त्या शेतकऱ्यांनी सांगितलं की शेठ आम्ही रिजेक्शन आणून पाहिजे, शंभर रुपयाला रिजेक्शन मागितलं, आम्हाला चारशे रुपयाला कॅरेट पडले.
हम्म.
आणि गाडीवाले सुद्धा सांगितलं की आमची कमिशन मिळेल, आम्ही एक दिवस कमिशनच्या ठिकाणी गाडी घेऊन जाऊ, पण रेट नाही मिळाला तर ती सौदा जाग्या होईल, आमची गाडी उभी राहील.
जागेवर. उभी राहील.
असं प्रत्येक ठिकाणी घडतंय आणि म्हणून आपण थोडंसं सावध झालं पाहिजे असं मला वाटतं.
आम्हाला पण भीती घातलं तिथले.
हा,
बघा कुठले को कोण आहेत बघा, Nashik चे आहेत, तसं कसं माल घेऊन जाता म्हटले आम्हाला. आम्ही म्हटलं दररोज बोलतो त्यांच्या बरोबर, ते ते सांगितलं तिकडचं.
तुम्ही तर आता महाराष्ट्राच्या जवळ आहे, आपण म्हणजे पुणे आणि
होय. नाही, आम्ही त्या तुमच्या ह्याच्या विश्वासामुळे आम्ही इथं आलोय. काय त्यांचं ऐकलं नाही आम्ही.
पण मी काय सांगितलं की तू
गाडीवाल्याच.
हम्म, गाडीवरीच त्या बनवतात.
पण आज Rajasthan आत जाऊन आपल्यावरती भरोसा ठेवतात शेतकरी, Gujrat मध्ये जाऊन भरोसा ठेवतात, तुम्ही तर महाराष्ट्राच्या बाउंड्रीला खेळून आहे.
नाही. ते आमचे मालक पण आहेत बेंगलोर, त्यांनी तुमचा नुसता स्वभाव बघितला, त्यांनी बोलताना भारी आहे असं म्हटलं त्यांनी.
हा
सॉफ्टवेअर इंजिनियर आहेत त्यांनी बेंगलोरला.
बर, मग सॉफ्टवेअर इंजिनियर वाला माणूस.
त्यांनी तुमच्या बरोबर बोलले त्या दिवशी, बोललो सर तुमच्या बरोबर.
मागवा बस.
हा हा माझं बोलणं झालं होतं.
होय.
असो, प्रत्येकाला प्रत्येकाच्या ठिकाणची काळजी आहे. तुमच्या दोन ठिकाण दोन रुपये माल घडवायची, पण या ठिकाणी मी आता तुमचा उलट ह्यासाठी वेळ घेतला की आपण बोलतं झालं पाहिजे आणि बोलता बोलता आपल्याला कळालं पाहिजे की आपलं काय होणार आहे भविष्यामध्ये.
हम्म. ठीक.